जालना जिल्ह्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचविण्याचा प्रयत्न टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात 7 जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये 12 प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळी यांचा अपघात घडला, ज्यात दुचाकी चालकाला वाचविण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून 8 जणांचा जीव वाचला आहे. त्या 8 जणांवर जालना येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आले. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्री कृष्ण पांचाळ यांनी दिली. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, माजी राज्यमंत्री अर्जुन भाऊ खोतकर, मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील, आमदार नारायण कुचे, बबलू चौधरी तसेच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, जालना तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी फौजफाट्यासह घटनास्थळावर दाखल झाले होते. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी मदत कार्य केले. या घटनेमधील मृतांची नावे: प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मालुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण किसन निहाळ राहणार चनेगाव, चंद्रभागा घुगे राहणार चनेगाव, रंजना कांबळे राहणार जालना अशी मृत झालेल्या व्यक्तीची नावे आहेत. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.